रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तो अनिल देशमुखांनी चांदिवाल अहवाल जाहीर करावा असं राज्य सरकारला आवाहन केलं.
चांदिवाल अहवाल हा महाविकास आघाडीच्या काळामध्ये सबमिट झाला होता. महाविकास आघाडीने त्याच्यावर का कारवाई केली नाही, तो त्यांनी का जाहीर केला नाही, याचं उत्तर दिलं गेलं पाहिजे. बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, पहिल्यांदा तर परमबीर सिंग यांना सीपी महाविकास आघाडीने केलं. अनिल देशमुख स्वतः त्या ठिकाणी गृहमंत्री असताना परमबीर सिंगांनी त्यांच्यावर आरोप लावले. आता विरोधी पक्षनेत्याच्या म्हणण्यावर स्टँडिंग गृहमंत्र्यावर एखादा कमिशनर आरोप लावेल असं शक्य आहे का? त्याला स्वतःला स्वतःच्या नोकरीची काळजी आहे की नाही आहे? त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रकारचे कपोलकल्पित ज्या गोष्टी ते बोलून राहिले आहेत याच्यामध्ये काही अर्थ नाही आहे. मुळामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, अनिल देशमुखांवर केस रजिस्टर करण्याकरता आदेश हायकोर्टाने दिले, चीफ जस्टिसच्या बेंचने दिले. हायकोर्टाच्याच आदेशाने केस सीबीआयला गेली. इथे कुठेही केंद्र सरकार, राज्य सरकार तर त्यांचंच होतं, यांचा कोणाचाही संबंध आलेला नाही. आणि वेळोवेळी ज्यावेळेस ते कोर्टात गेले त्यावेळेचे जर कोर्टाने दिलेले निर्णय आपण बघितले तर या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील. मुळातच मी एवढ्याकरता याच्यावर बोलत नाही किंवा वारंवार बोलत नाही की अशा प्रकारे कोणी जर रोज काहीतरी बोलत असेल तर त्याला उत्तर देऊन त्यांच्या स्तरावर जाण्याची माझी इच्छा नाही. पण शेवटी सत्य जे आहे ते सगळ्यांना माहिती आहे, सत्य समोर आलेलं आहे आणि यापुढे ते येत राहणार आहे.
ते दावा करतात की मी निर्दोष असल्यामुळे तो अहवाल राज्य सरकार सादर करतो.
मी पुन्हा एकदा तुम्हाला आठवण करतो, माझं वाक्य तुम्हाला समजलं नसेल तर चांदिवाल आयोगाचा अहवाल महाविकास आघाडीच्या काळातच आलेला आहे.
सर, हिंदी में बताइए.
देखिए, चांदीवाल आयोग का अहवाल महाविकास आघाड़ी के कार्यकाल में ही सबमिट हुआ था, उन्होंने उसके ऊपर कोई कार्रवाई नहीं की. और जहां तक अनिल देशमुख इनका सवाल है, वो गृहमंत्री थे, परमवीर सिंह को उन्होंने सीपी बनाया था, वाझे को भी उन्होंने ही नौकरी में लिया था और जिस समय परमवीर सिंह ने स्टेटमेंट दिया, उसके बाद हाई कोर्ट ने, केंद्र की सरकार ने नहीं, राज्य में तो उनकी सरकार थी, वो गृह मंत्री थे, हाई कोर्ट ने उनके ऊपर एफआईआर डाला और हाई कोर्ट ने वो केस सीबीआई को दी. इसलिए इसमें न कोई केंद्र सरकार का हस्तक्षेप था, न किसी और का कोई इसमें दबाव था. हाई कोर्ट में उस समय के चीफ जस्टिस के बेंच ने दिया है और उसके बाद लगातार कोर्ट से आए हुए निर्णय अगर आप देखोगे, जब जब वो कोर्ट में बेल के लिए गए और आखिरी जब बेल मिली, वो भी निर्णय आप देखोगे तो उससे ये स्पष्ट होगा वो दोषी है या निर्दोष है.